काही जणांना या आरक्षणाच्या आड राहून ओबीसी मधून आरक्षण घ्यायचंय, काही ठराविक लोकांना फक्त याबाबत स्वतःला खुर्ची मिळावी यासाठी. अरे मराठा समाजातल्या लहान मुलांना आरक्षणासाठी, नोकरीसाठी सरकारनं जे करायचंय ते केलंय, सरकार आताही करतंय. पण आता याच्यातल्या ताटातलं काढून त्या ताटात शेवटी हा मेळावा विचाराची देवाणघेवाण आहे जानकर साहेब, बरोबर आहे.
इकडं आणखीन माया वाट जाऊ नको, तुला सांगतो मी पुन्हा एकदा. हा, तुम्ही दोघं बी जण तुम्ही तुमचं समाजाला धरून राहायचं शिका, आणखीन बी आमच्या मराठ्याच्या बी. हा, आणखीन वासुदेव करून घेऊ नको. तू किती शहाणा आहे आणि तू काय आहे मला चांगलं माहिती आहे. तू जर माया नादाला लागला ना तर पुढचं सुद्धा Rajkiya Career तो मी आउट करून टाकीन. तुला मी जाहीर सांगतो, तू माया नादी लागू नको. रक्ताने आता भरलेले नाही, माया नादी नाही लागायचं. तू किती शहाणा आहेस आणि काय आहेस हा सगळ्याला माहिती आहे. हा, तिथं आणून नाचितो हा, आणि त्या बिचाऱ्या पोरीला त्रास कसा कसा देतो हा, हे चांगला माहिती आहे आम्हाला. कोणचे फोटो घेऊन तू कोणाला तिथं नाचायला लावतो एवढ्या मोठ्या पवित्र मेळाव्यात, त्याच्यामुळे तू आमच्या नादाला नको लागू. हा, तू तो हा उद्योग नीट बघ, आमचं आम्हाला कळतं.